हा.
शुभम जेवता?
हा, मग बरोबर याला न्यायला आहे ना.
जेवता ना. थांब हा बाय, काय लागलं तर काय म्हणू नको.
लागू लागा, काय लागू दे, ते काय एवढा मोठे नाही मी काय.
असा नाही. काय लागली असलं तर काय माफ कर.
नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ सकाळी सकाळी स्वागत आहे. म्हणजे होळीचे तर व्हिडिओ झाले, होळी झाली आणि बरेच जण कमेंट करत होते की बाबा तुमचा घर कितपत झाला, कितपत झाला. तर म्हटलं आज घरावरती एक व्हिडिओ बनवूया आणि आज होळीनंतर स्पेशल हा वडे चिकन, चिकन वडे. चला तर मग कोकणातले लोकांचा फेवरेट चिकन वडे आणि चुलीवरचे वडे तर भारीच लागतात.
साडे
वडे बाबा काढायचे काय.
तुम्ही किती जाता लास्ट?
आता पाठव बहिणी.
तर बघू आता 4 वाजता ना यांना सोडूया ना.
कोणा?
त्यांना आत्याला.
शुभम जातो ना सोडू?
हो, शुभम जातो सोडायला.
होय. मग शुभम विचारते फोन करून. शुभम जरा फोन कर, बोलते वगैरे.
हा.
शुभम जेवता?
जेवता ना.
हा, मग बरोबर याला न्यायला आहे ना.
थांब हा बाय, काय लागलं तर काय म्हणू नको.
लागू लागा, काय लागू दे, ते काय एवढा मोठे नाही मी काय.
असा नाही. काय लागली असलं तर काय माफ कर.
आते आते नातवाक ज्ञान देता.
काय बरोबर ना? मग आता काय बरोबर
हा, आता जेव.
जेव.
युट्यूब पण टाकलं.
हा.
हा.
काका, तू हसतो काय?
बाजूक रो.
ठीक आहे, काय?
चल आहे ना, खा आधी आणि सांग कसं झालं आता.
ना मोबाईल घेऊन बसला, खायला चालू कर आणि हस.
हा हा.
हा, हस.
आधी खा तरी, चाव तरी, उगाच काय.
होय.
गरम आहे.
नाही तर 8 दिवस राहतोय.
नाही.
कशा?
काय?
हा, शाळा की कंटाळलं?
काय?
बाय बरोबर आडू चुप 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 चुप
तू ये ना.
कुणकेश्वर आतमध्ये गाभाऱ्यात गेलास तुम्ही?
वाडी बघ.
म्हणजे आतमध्ये गेली होती मी गाभाऱ्यावरती.
हा.
त्याच्या ओळखीचं होतं ना, यांना जायचं नाही ना वर्षाचं वर्षभर.
हम्म हम्म हम्म.
मग त्याच्या ओळखीचं त्याला सांगितलं, मग ते नेलं आम्हाला वरती आणि तेवढं देव आले.
आतमध्ये बघितला लिंग?
म्हणजे का बघितलं दगड छोटासा आहे पण कसा पहिल्यांदाच मागे आम्ही आलो होतो, आपण गेलो होतो आम्ही.
छोटस दगड असो. पण तो हा.
हा.
पण राम
म्हणजे कुणकी रे कुणकेश्वर देऊळ तू बघलं ह्याची गरज होती.
नाही बाबा. मी आतमध्ये डायरेक्ट जाऊन आम्ही तिथे केला.
माका घेऊन जाऊन
मला चढता येत नव्हतं.
काय विचारता बघ, कुणकेश्वरचं मंदिर बघितलं काय विचारता?
मी कशी चढली ना ते काय माहिती, मलाच माहिती नाही.
हा, तुका चढाक जमला बराबर ती.
बा कशी चढली काय सांगू तुला मी.
काय ना, आपली ह्या असली तर बरोबर जाता.
ते देवाचं हे असेल ना ते
हम्म.
आपली इच्छा ना त्या देवाक माका बघीन असो.
कसं पण होतं, इच्छा आहे ना ती कशी पण इच्छा ही
हा हा.
आमचं येजून कसो माका त्या गणपती बघूचोच हा.
होते, पूर्ण होते. हा.
तुमका पण एकदम जेव्हा ना अक्काबाईंका घालतंय.
अहो, तिघांचा वाढ आमचा जाणाऱ्यांचा.
मग बघीन सारख्याच वाटल्या.
फक्त दाजींका वाडा. ती म्हणजे दाजींका वाडा.
सारखं वाटतं.
बाका बायका.
मजा वाटते पण त्या आणि तेवढ्यात आमचे देव पण असे आले.
मी काय दाजींका वाडा.
तेवढ्यात देव पण आले तसे पटापट उतारलो.
पण मग रामेश्वर ती कोण तिकडची भय ना ती रामेश्वर.
त्या साईडने उतारलो आम्ही. हा, त्यांची.
मग ता लिंग मस्त वाटला रामेश्वरचा.
रामेश्वर बघितलं कसं आहे ते आमच्या.
हा. ता कसा स्थायी का लिंग
स्थायिक आहे
शैल्या
आणि ता
स्थायिक आहे.
शैल्या झाला, शैल्या झाला.
कुणकेश्वरचा म्हणतात असा बोटीत आणलेला काहीतरी.
बोटीतून हाणलेला आहे तो.
घे.
आज उपास हा.
माझा उपवास आहे.
लोणचा मागतात.
पालेभाजी.
का सगळा मागती ते.
पालेभाजी.
लोणच्यानच का लागला?
पालेभाजी.
बस बस, थोडा थोडा ते मोफत तिकडे दे.
जरा.
पोळी किती उरले सकाळचे?
मोफत.
मग अशी कोही.
नको मा पोळी नको.
बाराक वाट.
हा आचरेकर येली
खंय जातो रे?
मुंबईक येत.
वाटेत
रामा, हे रामा, हे रामा, एक कोरी काढून दे फणसाची. हे शुभम, एक फणसाची कोरी काढून दे. एकच बिया, एक काढ.
माका नाही काढू. त्यांचं देव बघ लहान पोरांचो.
<laughs> हो हो, पण भारी गेले वाटतं लांबना.
बघला बिळो कसं लावलाय. का?
लांबना भारी वाटतं.
काय केलेल्यानी पाना बिना लावलेले, सगळं सजवलेल्यानी.
आणि
आणि सगळे पानानंतर माझ्या रिक्षेत आणून भरल्यानी आणि माती सकट मेला, धूप मेला. दुसऱ्या दिवशी कंटाळलो ना रे.
यंदा बघ कसो फणस धरलो, एक नंबर लागता ह्यो.
जा काढ कोरी.
ह्या फणसाचं कोरी काढूक माका कसा तरी वाटता, कारण पिकल्यावर भारी लागता.
रसाळा तो.
रसाळ एकदम, असं फणसच नाही काय रसाळ.
पकडलो काकू आयो.
तो बरोबर नाही. त्याका धरले आहेत काय
खेचार.
झाडावर?
हा.
पंती बिंती कशाक ठेवली
सावकाश आहे वरती चिरो निष्ठत हा.
काय? अरे काय काय झाडं ठेवले नाही तरी का?
मारुडी.
ही लय लहान आहे काय?
नाही, ती लय लहान होतली.
मग
अरे ही बघ, त्याच्या बाजूची शैलू दाखवलंय ती.
ये वाली.
हा, गोल फिरव.
गोल कसा?
हा, टाकू नको अजिबात. अंगा मासाक लाई दे.
घेऊ मी, थांब नको टाकू, पुन्हा रंगतली. One second. Okay, this is a कोरी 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 फणसाची कोरी.
तकडे बघ, तकडे बघ काय चालला.
काय रे चालला काय तू मग का बाबांका सांग काढू आमचा रात्रीच्या किती होय तेवढे काढ.
आमका एक दे.
बाबांना सांग मग मीच देतोय काढून. बाबा सांगितलं असतं मग तो
दोन तीन नेतले काढून, एक पुरतली हा.
चीक पडतोय बघ, चीक पडतोय.
ए झाला साहेब आणून तुझी बॅग आणलं?
हो ठीक आहे.
जा अजून आणूची हा बाबा, वेळ होता, विलंब नको. सोडावा याचे आहे.
गेट खाली कर, गेट खाली कर.
हा असं जाऊ दे भुतूर. आडवट ठेव आणि गोल फिरव.
माती पण
आणि हा मोबाईल घ्या तुमचा.
लागली.
आम्ही चाललो.
जावा चौकास आहे.
आता मे महिन्यात
ये ये मे महिन्यात ये. खालीच ठेवा. 8 दिवस का 15 दिवस आम्ही दररोज गेलो होतो.
का दे दे त्याच्या हातात दे रिक्षा. चालव तू.
मे महिन्यात येतो मग, मे महिन्यात.
बाय काय आता बाय म्हणता.
मे महिन्यात येतो, जायत नाही तसं येत नाही म्हणता.
मे महिन्यात हो, त्याची आज पाठवेल तेव्हा. मे महिन्यात या, घेऊन त्या का? हा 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 चला. हा
वाट बघ.
सांगा बाय.
हा बाय.
बरेच जण कमेंट करत होते की घराचं काम कितपत झाला कितपत झाला. तर समोर बघताच तुम्ही रिंग मारून झाली आणि त्याच्यावरती आता हे थर लावले जातात चिऱ्याचे 3. तर ताच काम आता चालू आहे.
रिंग मारल्यानंतर किती दिवसांनी चिरे लावतात वर?
एक 10-12 दिवसांनी.
10-12 दिवसांना. म्हणजे ही बघा ही रिंग मारून झाली आणि रिंग मारून झाल्यानंतर हे वरती आता 3 थर लावले जाणार चिऱ्याचे. आणि चिरे लावून झाल्यानंतर किती दिवसांवर स्लॅब?
वरती 8 दिवसांनी.
हा 8 दिवसांनी.
तिथे सुरुवात करणार मग तेवढं परत या जातं ना.
बरोबर. चिऱ्याक पण मजबूती योग होई ना?
मजबूत होत आणि तेवढं परत दिवस पुढचे वाढतात ना.
हां हां हां. तर ही चिऱ्याची 3 थर लावून झाल्यानंतर ना
चौकास चौकास चौकास.
<laughs> आता पडणार होते पायवडी बघत नाही. काय घे, काय आणलास? काय हे चिऱ्याचे 3 थर लावून झाल्यानंतर ना 8 दिवस ते जाऊ देणार आणि 8 दिवसांनी वर स्लॅब टाकणार. इतके दिवस होताच काय मग?
काय म्हणता?
इतके दिवस होताच काय
घराकडे.
घराकडे? होळी झाल्यानंतर ना 3-4 दिवसांनी आमच्याकडे न्हावण येता. ह्या बघा, ह्या न्हावणाचं पाणी प्रसाद म्हणून दिलं जाता. किती दिवस गाव फिरतास? कालपासून की आजपासून?
ना आज. हो.
2 दिवस जागरांनी होय.
हां हां. किती दिवस फिरणार?
आजचे दिवस या नावान.
8 दिवस.
नावान आज फिरवणार, उद्या परत रोंबाट फिरवणार हे.
उद्या परत रोंबाट? म्हणजे तुमचा अर्धा रोंबाट राहला आता.
उद्या बरोबर रोंबाट फिरवणार. हा.
तुझी काढू.
पाडव्याच्या आधी फिरूच असतं ना आता?
होय होय. ह्या आता गावात फिरवलं हे तांदूळ ह्या नावान देवाचा मी.
ह्याचा नावाना ना त्या पाडव्याच्या अगोदर प्रत्येकाच्या घरात पोचूचा लागता आणि परत रोंबाट पण असताना त्या पाडव्याच्या अगोदरच पूर्ण करूचा लागता.
सगळं या.
किती भाग आहेत तुमचे?
हा.
2 भाग आहेत की एकच?
चार.
4 भाग?
हो.
तळये सारख्याच.
हा. म्हणजे ह्याच्यावर ना म्हणजे घेतो.
फोन केलेले आहे माझ्याकडे.
हा.
त्या ह्या का घातलाच नाही नावान कोण तो आनंद आनंद.
आनंद.
त्याला घालतेला आता.
आता घालतो लाव.
हय ठेव, हय ठेव, हय ठेव आणि हय घाल.
सगळं तुकाच पडला यार.
तुमच्या कसं पाणी. ताजा पाणी आहे.
तुळशी.
ताजा पाणी आहे न्हावणार.
ताजा पाणी विहिरीचं काढू का? रात्र झाली आहे आणि अचानक पावसाने सुरुवात केली आहे. तर बाहेर असलेला सामान आमचा सगळा भिजला आहे बघा.
चल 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 घरात चल. पाऊस इलो, सगळा भिजला आता आमचा. कपडे आणि सगळे आत टाकले.
आमचे जे बरेचसे कपडे होते ते आतमध्ये घरात नेऊन टाकला आणि थोडा थोडा होता आता आता भिजवता लागता आमका. गाजताना त्याच्यामुळे लाईट पण गेली आहे. गवता.
काय मंडळी, अचानक पाऊस इलो आणि या पावसामुळे आमचा बराचसा आता कपडे बिपडे सगळे भिजतात. घाई झाली सगळीच. तरी मरणाचा गरम होत होता. झाला वाऱ्यान सगळा परतलाय. काय?
पावसाचं पाणी बघा घरात पण येला, उलटा चिखल झाले.
उलटा आकडे होय तर कसा साठला का जागे रे हाता एवढा हातान राहू ना तर काठीन राहू त्याला. लाईट इली बाबा ना एकदाची. काय वाट लावलं ना बघा सगळा कपडे कपड्यांचे. भिरवणा घेऊन चोप काढू घसरा गोय.
गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री पाऊस पडल्यामुळे ना सगळ्या कपड्यांची वाट लागली. तुका पाठीमागे सगळे कापड बिपड वाऱ्यान खेच उडानच गेले. सगळं तोडून टाकलं ना वाऱ्यान. सगळं सामान बहुतेक बाहेर ठेवलेला होता, भिजवलं. इकडे काय काय करून टाकलं ना बघा. रात्री घरात चांगला पाणी लागला त्याला. रात्री म्हणताय.
बूट गावले ना माय हे.
रात्री पाणी नाही लागला रात्री पावसाचा एवढा नाही लागला.
नाही, एवढा काय लागला ना. बूट गावले नाही ते बूट.
दोन पाणी शिरता.